मग वरडलं तर तुमच्या चट्यावाल्या होत्या, मला सहज वाटते. माशीवरून पाहायचं या या माशीवरून या.
कुठून? असं आहे का?
हां, हे जे आड आलं की इकडनं का चापाला टाकून बाद करायचं. मी पळायला आणि तो मारायला, एका हातातली तू हातात घेतली की ठणकात बाहेर झाला की जनावर गेलाय. आज होता दोन भाकरी नाचण्याची, आज लोणी ताक मिरचीचा खरडा. जी लाट आली ती आली कशी आणि भाजलो कसं आणि ती गेली कवा, लगेच बसून तरी काय करावं. एक भाकरी खायला लागती, ती कोण देते, हक्काची झाली ती.
म्हातारीची आठवण येते का मग?
काय नाही, कशाची आठवण करून शिर करणार काय?
नाही ध्यान होतं ना की बाबा इथं बसायची, स्वयंपाक करायची, खायला घालायची, कुठं गेलं तर हाक मारायची.
अहो होतं रगड होत असेल, होत असेल रगड म्हणून काय आता शेवटी ते ध्यान करून शनू उपयोग काय झाला, ते काय येणार आहे नाही.
वाईट वाटतं ना पण मनाने.
मनाने वाटतं वाईट.
मंडळी नमस्कार. भरपूर पैसा कमावला म्हणजे आपण सुखी होऊ अशी आपली समजूत असते. पैशानं आपलं जगणं सुखकर होईल, परंतु आनंदी होईलच असं नाही. 10 लाखाचा बेड बनवून घेतला तरी रात्री नीट झोप लागत नाही. 10 साखर कारखान्यांचे शेअर्स जवळ आहेत, परंतु चमचाभर पण खायची नाही असं डॉक्टरांनी सांगितलंय. पैशापेक्षा जास्त आनंद मिळवून देणारी गोष्ट म्हणजे छंद. छंदाचा आनंद ज्याला घेता आला तो खरा श्रीमंत. असाच एक मनाने श्रीमंत असलेला स्वच्छंदी माणूस म्हणजे पुण्याजवळ असणाऱ्या राजगड तालुक्यातील विंझर गावात राहणारे श्री धाकू कोंडीबा आखाडे. ज्या वयात शाळा शिकायची त्या वयात शिकार करण्याचा नाद लागला तो अगदी शेवटपर्यंत. दाखवू ना. राम राम.
राम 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 राम.
क्या
बरं आहे.
रानात तुम्ही एकटं राहता होय?
एकटंच
आता ब्या वाटत नाही काय तर?
काहीच नाही.
रानात आपल्या वाघ असतोय.
आहे वाघ बंद काय करते वाघ, काय माणसाला खातो?
जनावराचं ब्या असतं, जनावराला माणसाचं ब्या असतं. शेवटी जनावर आहे, बिथरलं बिथरलं आला अंगावर म्हणजे
हां, काही नाही काही नाही.
इथं वस्ती पण नाही कोणाची.
आमच्या ते माझ्या ते माऊस भावासारखं वाघाचं काम, वाघाला नाही देणार. मग वरडलं तर तुमच्या चट्यावाल्या होत्या, मला सहज वाटते.
नुसतं वाघ म्हणलं ना तरी माणूस निमा घाबरतोय.
निमा गावात
डरकाळी फोडली तर खाली चाट्यावाल्या होत्यात आणि तुम्ही इथं एकटे हो.
आम्ही आता ते तुमचं कसं काय होईल, आता वाघाचं मारला त्याची गोष्ट काढू नये असं काय तर निघाले ते, नाही तर आम्ही शिकारीत उठून वाघ मारलाय.
उठून इथं पुन्हा खिंड म्हणून शनी मोगलवाडीच्या बाजूनं, मोगलवाडीच्या बाजूनं पुन्हा खिंडीत वर आला आणि जरा झाड हल्लेले, जाळी हल्लेल्या पाहिल्या. हा वर उभा होता कोण रघुनाथ. आयला कोण आलं बघतो तो वाघ चाललाय, वाघ चालला मग टाकला बाहेर, मारला तो बैजा तेवढा मोजून नेऊन त्या आंब्याला टांगला होता, तिथं मठण काढलं, खाल्लं काय काय गळ्यानी. भारी उघडा असा पट्टेवाला भांडा, खबरा खबरा भांडा असं
शिकारीतले अनेक बारकावे हे आजोबांना माहिती आहेत. जनावरांचा माग कसा काढायचा, त्यांना कसं बसवून ठेवायचं याविषयीचं ज्ञान त्यांनी अगदी लहानपणापासून मिळवलं आहे. डुकरांचा माग कसा काढायचा तुम्ही?
भुईवरून काढायचा,
म्हणजे
खालून पडले पळाली कोणाकून गेले, पायाचं खोल त्याचा माग हां तो काढायचा.
त्याचं पायाचं खूर, हा हा हा,
हां, आणि जसे जसे जातील तसं तसं जायचं सुरी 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 जंगलातून.
आणि ती उठली की त्यांचा माग काढत पळायचं. पण त्यांचं केवढं पळणं, तुमचं पळणं केवढं.
किती पळून द्या ते पुढे आमच्या ते आमच्यातून सुटली की वरडायची कमी झाली की दमान जाणार, आम्ही जोरात जाणार. आणि टायमा आणि ती जर जवळच गावलं तर जागेवर ठोका बसते ती, तर म्हणजे बसते.
मग ही दमल्यावरती बसतात का? हा, मग जवळ जाऊन ठोकाच.
हां,
बंदूक चालवताना काही महत्त्वाच्या गोष्टी आजोबांनी सांगितल्या.
माशीवरून पाहायचं ह्या ह्या माशीवरून ह्या.
कुठून? असं आहे का?
हां, हे जे आड आलं की इकडनं का चापाला हात टाकून बाद करायचं ह्या माशीवर. हे जे आड आलं की नळीचे आड आलं की असं शास्त्र येईल का?
गावात राहायला आवडतं का आपल्या रानातच बरं आहे?
आता काय गावात कोण कुठे राहता आणि कुठे चहा प्याता आणि कुठे म्हणतो मासा घाल बसतो, खातबीत नाही, कुठे जेवत नाही.
मग आपला वाडा बरा.
वाडा बारा
मग इथं पाणी बिणी कुठून आणता प्यायला?
इथे मागं ताळ येते.
पोरं बाळा का तुम्हाला किती?
एकटाच लख्या तो वारला, त्याच्या पोटी तीन होते.
लेक वारलं होय.
हां, त्याच्या पोटी तीन होते, तो एक नातू वारला, दोन आहेत.
हा, म्हणजे लेक वारला आणि तीन नातापैकी एक गेला, दोन नातू आहेत.
हां, दोन हे म्हातारी गेली.
मग तर खाण्यापिण्याचं कोण बघतं तुमचं मग?
खाण्यापिण्याचा हा अंक्या बघतो.
हां,
किंवा आता इथे आपली कशी ते बघतो, तेच इथे.
बाकर बिकर मग कोण आणतं?
भाकर सून.
हां,
सून आणते ना जानाबाई.
मग बाकर वरती आणायची रोज?
आता रोज वरती आणायची, कालच्यापासून खाली होतो म्हणून तुझी खबर जाऊ नका.
हां,
पण जरा म्हणलं लुटून जाडून येतो, काय केलं तर बघतो.
मग इथं काय जीव गुतला का तुमचा?
तर काय
<laughs> मग इथं काय असतं वरती इतक्या लांब? मला वरती येताना काम फुटला, मला नको नको झालं. तुम्ही एवढ्या वयात वरती येताय, वरती काय गुतलंय काय नक्की तुमचं?
काय गुतायचं दवा जीव गुतलाय नाही.
जीव गुतलाय मग
बघा मग पेरले वावर उगावतंय का, येचायचंय ज्वारी येचायचंय, येचायला माणसं नाही तर, आणि सगळं वावर येचायचं राहील, कसं वर येणार?
काय पेरलंय? हां हां, पण ह्या वयात मला असं वाटतं आरामच करावा. आता शेतात जीव गुतलाय, वाड्यात जीव गुतलाय, गुरात जीव गुतलाय, कवा तरी जीव निघून जायचा मग.
जायना का गेला तर त्याची काय काळजी करायची आता? आता किती दिवस जगायचे?
मग तेच म्हणलं मी, कस मस्त खाली तिथं झोपायचा, आराम करायचा.
आराम कशाचा करताय? कोण आराम करतोय?
म्हणा आराम केल्यावर लवकर जाईन मी.
हातपाय दुखते ना, हे खरं.
हां,
आराम केल्यावर हातपाय दुखते.
जागेवर बसला की माणूस संपला.
हां, नाही तिकडे तिकडे फिरतो जरा, येतो पाय त्या सचिनच्या खासारांपर्यंत, तिथून माघारी जायचं.
हां.
कधी पिंडी पिंडी काढीत नाही, काय वैरण बिरण कापीत नाही मी आता.
शंभरी गाठायला आलेल्या या आजोबांनी आयुष्यात एकच नाद केला, तो म्हणजे शिकारीचा. एखादा छंद असावा त्याप्रमाणे अगदी लहानपासून त्यांना हे वेड लागले होते. दिवसभर उद्योग काय होता लहानपणी?
गुळ आहे.
गुरं आणि बाकीचा उद्योग मग खेळणं बिळणं काय?
हां, काय नाही काय नाही.
का फक्त काम करायचं?
हा, फक्त काम करायचं आणि निरोप आला की शिकायला ओढायचं 4-4 दिवस.
<laughs> 4 दिवस शिकारी.
हा, ना दुसऱ्याला दाहेरला गेलो ना तर चौथ्या आठव्या दिवशी माघारी येतो आम्ही.
हां, मग शिकार करताना जेवण खावण 4 दिवस,
ते तिकडंच मिळायचं. खाल्ले खाल्ले खामगाववाले घेऊन यायचे.
पाणी बिणी.
जुनी मंडई होती, ते पिठले भाकरी मिळायची, ती घेऊन यायचं.
हां,
ती दारव्हा काय धाराच आमची
म्हणजे इकडं खेळ सोडायचा आणि शिकारी.
शिकार.
मग ही शिकार हेच खेळ.
हा, हेच खेळ आमचा, तोच खेळ.
मग शाळा नको आणि काय नको, बंदुकी शिकारी कुत्री
काय नाही काय कुत्री कुत्री नाही तर
नव्हती. कुत्री
नाही
मग शिकार मग डुकराचीच ना शिकार,
<coughs> डुकराची.
रानडुकर. पोटच्या पोराचं मरण पाहण्याचं दुर्दैव कुणाच्याच नशिबाला येऊ नये. आधी मुलांनी, नंतर नातवानी आणि अगदी काही दिवसापूर्वी बायकोने आजोबांची साथ अर्धवट सोडली. त्यावेळेस खऱ्या अर्थाने ते पोरके झाले.
आता घरात कोण बाया माणूस नाही, पण घर एकदम स्वच्छ चकाचक ठेवलाय तुम्ही.
हे तर आवडत नाही ना बाया माणसाचं, बिगी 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 त्यांच्या काम असेल, बोलणंही बरं नाही. पेंडीची 50 गावात कापायला लागते ते पूर्वीला एकटीला, एकटे सुनाला. म्हणजे बिगी बिगी कसं तरी वास वाटायचं जायचं. पण मी आता खुरपून शेण शेण काढलंय.
नाही दिसतंय ना आता हे घर का ना बघा स्वच्छ किती आहे. हे बघ, हा का कुठं का तो वाडाही स्वच्छ आहे. मग तेच म्हणायचंय, घरात जरी बाया माणूस नाही तरी तुम्ही घर पण स्वच्छ ठेवलंय, वाडा पण निखळून काढला व्यवस्थित.
त्याला काय धन भरून नका उभेल काढायचं त्या काळ्या एका टाकायचं.
चुलीव काय असतं, स्वयंपाक बिपाक असतो का?
काय नाही, चहा बी करायचा सकाळचा, आठा उठला की आपला 4 वाजता, 5 वाजता, 5 वाजता, 6 वाजता स्वतः मी जे कोण
मग कोण चहा करतं? दिसतं का अजून चांगलं?
दिस ऑपरेशन केले डोळ्यांचं.
हा ना,
हां,
नाही कारण ह्या वयात पण तुम्ही म्हणता चष्मा नाही म्हणलं.
ह्याच्याच मध्ये चक्कर येते आहे.
हा का?
हां,
मग स्वयंपाक करता का काय?
काय नाही काय, फक्त चहा आणि चहा संगच भाकरी, दूध येतं का अर्धा शेर 3 पावशेर, ते संग भाकरी खायची, घासगोट होत करायचा, कारण नदीत घास बसतो.
फक्त चहा? हां. म्हातारी केव्हा गेली तुमची?
म्हातारीला आता झालं 5-6 वर्ष, 5-6 महिने.
मग असं एकटं एकटं वाटत नाही का?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
की बाबा कसं म्हातारी होती तेव्हा तुम्हाला खायला प्यायला घालत होती, आता आपण कसं लोकांच्या हातावर आलो ना.
हो, पण काय नाही
आता
झालं लोकांच्या हातावर, आता काय त्याला करायचं, इलाज आहे का त्याला? मरणाला कुठं आडवं होऊन जमतं का? मरण
कसं आहे, जोडीदार गेला म्हणजे माणूस निम्मा खगून जातोय.
खचतो. आणि मी खचलोय, मीच खचलोय. रातून दिवे त्याच्या आईला विचारत सगळे म्हणून.
ज्या अर्धांगिनीसोबत 7 जन्माची गाठ बांधली होती तिने अखेरचा श्वास घेतल्यानंतर आजोबांनी त्यांच्या संसारातील काही गोष्टी जपून ठेवल्या आहेत तिच्या आठवणीत.
दोन असली नाही की 1 किलो झाले.
ही दोन मिळून 1 किलो, म्हणजे अर्धा किलोचं एक आहे.
हां हां, अर्ध्या किलो झालं.
पण तुम्ही ते माप कसं काढायचं त्यावेळेस मग?
ह्यानीच मोजायचं.
हा का? नाही पण हे बरोबर अर्धा किलोच आहे कशावरून?
यांनी वजन करायचं ना, कोणाला जर दिलं ना आपण नाचण्या किंवा काय धान्य, तर हे 4 नेली की पायली भरलं पाहिजे ना, असा आपला अंदाज.
हां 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 हां.
तर ते तिथे गेलं की पायली भरणार, पासाभर जास्त होणार पण कमी नाही, असं शास्त्र आहे.
मी त्या काळी हेच माप, किलो नाही हे नाही, ग्रॅम नाही,
किलो नाही, काय नाही, काय नाही, काय
आधुलीन पाहिली.
अजून पाहिजे ही निठवी.
घरातील प्रत्येक वस्तूमध्ये एक एक आठवण दडलेली आहे आणि त्या आठवणी सांगता सांगता आजोबांच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. म्हातारीची आठवण येते का मग?
काय नाही, कशाची आठवण करून शिर करणार काय?
नाही. ध्यान होतं ना की बाबा इथं बसायची, स्वयंपाक करायची, खायला घालायची, कुठं गेलं तर हाक मारायची.
अहो होतं रगड, होत असेल, होत असेल रगड म्हणून काय आता शेवटी ते ध्यान करून शिन उपयोग काय बा? ते काय येणार आहे नाही.
वाईट वाटतं ना पण मनाने.
मनाने वाटतं वाईट.
दुःखाला कवटाळून न बसता आजोबा मोठ्या जिद्दीने पुन्हा उभे राहिले. कष्टाला पर्याय नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
कोण करणार? एकटा काय करणार? कंच कंच करणार?
तुमचं आता वय आहे, काय करायचंय, कवर करायचं तुम्ही?
आता काय केलंच पाहिजे.
पण तुमचं वय किती, आपण करतोय काय?
अरे हे झालं सगळं तुमचं, पण आता काय करू बाबा?
आता तुमचं वय किती असेल तरी अंदाज?
85.
85. आणि शाळा बिळा शिकलाव का नाही तुम्ही?
हां हां, नाही नाही,
शाळा शिकलाव का? अजिबात नाही.
मी आतासा ओळखलाय.
नेमता त्याचा
हो, आतासा ओळखला ना, मी ओळखला ना तुम्हाला. कोण इथंच.
लहानपणी कुठं होता? इथंच. मग खाली शाळा होती की शिकायला?
कुठे
गावात शाळा होती की, मग का नाही शिकलाव?
शिकवतोय तेव्हा अन्य खायचं मोफात आणि कशाची शाळा शिकताय? गरिबी भारीन कशाचं काय आले काय बाबा, इलाज नाही.
मग तेव्हा काय खायचा हो मग?
अरे नाचणीच्या भाकरी, नाचण्या करायच्या आणि कुठं खाटा करायचा ह्याचा मिरचीचा आणि लोणी घ्यायचं आणि ताक.
आणि हा नाचणीच्या भाकरी, मिरचीचा खरडा, लोणी आणि ताक.
हां हां, आणि लोणी लोणी ताक, हां, ते आम्हाला खायला.
चांगला पौष्टिक आहार होता.
आता तुमच्या बायका अशा तेल होत्या त्याचं पाणी आणि कालवणाला काही कुठं उब लागली न लागले की उतारले.
पण तुम्ही त्यावेळेस ते खालो म्हणून अजून 85 वर्ष काम करताव.
आणि तुम्ही
हे बघा, मला काम फुटला वरती पर्यंत नुसता फुसफुस करतोय.
हा कुठं फुसफुस करते का? हे बघ कुठं तुमचे सगळं हा उचलायचं काम नाही आपण करायचं.
हा ना, पण तरुणपणी लय काम केलं असेल तुम्ही?
कशाचं काम केलंय?
नाही.
शिकारी इकडे
हा, शिकारी आवडता नाद. कुठं कुठं गेली शिकार?
नांदुशी, डायरी,
हा हा,
मग कुसगाव, हां,
हा. बंदुकीने गेला का कुत्र्याने?
बंदुकीने.
मी पळायला आणि तो मारायला, एका हातातली तू हातात घेतली की ठणकात बाहेर झाला की जनावर गेलाय.
पक्कच
पक्का म्हणजे काय वर उठणारच नाही.
मग बाहेर कोण टाकायचं?
रघुनाथ आबा.
हा ना, नियम एकदम एक नंबर असन.
मग कोण काय साहेब बोलायचं नाही.
म्हणा गेला तो काळ, माझा काळ गेला.
गेला बाबा का साहेब.
ज्या काळ्या आईने आपल्या पोटाला भाकरी दिली त्या आईची सेवा करणे हे आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच उतार वयात सुद्धा शेतीचे कामे ते अगदी उमेदीनं करतात. आता चालवा ना, तर मग एवढं वरती वाड्यावर काय असतो?
माझं शेत आहे, तिची वजवणी चालली आहे, ती डोळ्यानं बघितली पाहिजे, इथून मागे केलेली आहे ना, डोळ्यानं बघितली पाहिजे, शांत वाटतं जरा.
हां,
आता उभं राहत नाही.
मला तेच म्हणायचे, कुठं कुठं जीव गुतलाय तुमचा? आता आयुष्यभर कष्ट केलं हो तुम्ही भरपूर.
नाही केलं म्हणते तर मरून ते आता ते आपल्या जीवावर ठाव.
म्हणा जोपर्यंत जीव जात नाही तोपर्यंत कष्ट करायचे.
हा आता काय बसून तरी काय करावं, एक भाकरी खायला लागती, ती कोण देते, हकाची झाली ती वाई इकडे तिकडे इकडे तिकडे गेलं म्हणजे हकाची झाली ना.
थोडं का काम केलं ना तरी म्हणता येते माझी भाकरी मला हक्काची द्या, कुणी म्हणायला नको मला फुकाट दिले म्हणून.
हां, हकाची द्या, फुकाट दिले म्हणून असं बघायचं आपल्या मनानं. आणि येताना की बसायचं जरा दम टाकीत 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 येत आता वर येतो फलबाईच्या वाड्यापर्यंत आलो एका धामात. आणि मग तिथून निघायचे ह्या नाकाडात येस तोपर्यंत एक एक बसायची एकदम. आणि मग इथं आलं की कुठून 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 आपलं काय असलं करायचं. तो अजून चालतो. या म्हणलं दोन हातारे आहेत माझ्याजवळ, ह्या म्हणलं तुझी भाषी एकूच हा, माझ्या भाषी दोन हात आहे, हे तिघल दोघांनी कमाचं दुखतं, हातपाय दुखते, मग काय करतो बाबा.
एवढं 85 वर्ष आयुष्य आहे, वाघालाही घाबरत नाही, शिकारी केलं एवढं वर्ष पळून पळून, मग तेव्हा असं तुम्ही खात काय होता, आहार काय होता?
हां हां, आज होता दोन भाकरी नाचण्याची, आज लोणी ताक मिरचीचा खरडा आणि त्याच्यावर लोणी यायचं. तूप पाघळून चालायचं नाही आम्हाला, लोणीच. आणि ते जरा गरम भाकरी असली की त्या खड्ड्यात हलवायचं, कालावलं की मस्तपैकी टाकाचा घास घोट हा असा तेवढंच नाचण्याच तेव्हा भात नाही तर काय नाही तर केव्हा तरी यायचं खाली कशी
तुम्हाला खायला होतं, नाचण्या होत्या, खरडा होता, लोणी होतं, पण पैसा पाणी कुठून मिळायचं मग?
होतं की हां. पैशाला लागाय का करायचंच काय पैशाला? पैसे लागते तर कशाला?
तेल पाणी आणायला,
त्याला कशाला लोणीच खायचे, तूप लोणीच खायचं आणि त्याला कशाला लागते?
कपडा लागता,
कपड्याला तर हे एकदा घेतली की झालं. यायचं
मग त्याला पैसे लागायचे तिकडून आणायचं मग.
दूध पाणी काय असायचं ना 5 लिटर ते घालायचं.
म्हणजे दूध आपलं विकायचं आणि तो काय असेल तो पगार.
हां, पगार त्याला.
मग आता मला असं म्हणायचं की बाबा तवाचं आयुष्य चांगलं आहे का आता बरं आहे या पोरांचं?
पोरांचं माझ्या मनानं काही कामाची नाही.
कसं काय?
ही नुसती दारू प्यायची किंवा काहीतरी करायचं, एवढं तेवढं खाल्लं की छात्या काढायची. आम्ही भांडणं खेळली नाही कधी.
काही वर्षापूर्वी गोबर गॅस साफ करताना भडकाव होऊन आजोबा मरता मरता वाचले. त्या गोबर गॅसमध्ये तुम्ही काय करत होता?
निखरीत होतो बंद झाला म्हणून, आणि निखरून शेण परत किती राहिल्या गाळ खाली किंवा शान म्हणून शेण दिवा नेला, त्याचा झाला बाडका.
हा,
आणि मग भाजलो, उघडा होतो. त्याने खऱ्या कापडे काढून ठेवली होती अशी तारा
पूर्ण अंगावर भाजलंय का शिकडून?
पूर्ण भाजलो. हां, तिकडूनच पण ते काय राहिलं नाही आता, ते थोडक्यात भाजलं होतं ना, काही त्रास दिला नाही त्यानं पण नाही.
हा ना,
मग शिवाजीला सांगितलं, ते शिवाजीने लगेच नेलं. नाही काय जखम नाही.
गेलं गेलं बऱ्यापैकी गेलं सगळं.
हा, इथं हे जखम तेवढी थोडी
तेव्हा तुम्ही आहे ना खरं तुमच्या जीवानीशी वाचलाव, नशीब चांगलं होतं, जास्त आत नाही गेला.
वाजलं. फोन क्या.
ते कसं होतं आपलं अज्ञान, आपल्याला काय माहिती की आज जाऊन भडकाव होईल.
हा, आज न्याला, आज न्याला.
मग तेव्हा बॅटरी बिटरी नव्हती ना,
नाही नव्हती कशा बॅटरी आलं ना, कसं काय आले आता एका एका घरात चार चार बॅटरी.
ते नशीब दिवा न्याला आहे, टेंबा नाही न्याला.
दिवा नेलता दिवा
टेंबा असता ना तो लय पेटला असतो,
कोणाला ठाऊक बाबा, आला कवा आणि गेलं कवा त्याचा पत्या नाही. जी लाट आली ती आली कशी आणि भाजलो कसं आणि ती गेली कवा लगेच.
भडका उडला होता मोठा.
हा मोठा पण लगेच कोण दुसरा माणूस होता पाठीमागं, त्यांनी धरला वरचे वर आणि मग उचलून घरात आणला.
हा हा, नशीब तुमचं, नशीब चांगलं म्हणून वाचला, कारण त्या गोबर गॅसचा आहे ना लय मोठा म्हणजे असं जाळ होतो.
झाड झाला मोठा, पण तू जसा झाला तर बाहेर बाहेर आग्र्यात होतो ना, आत नव्हतो.
तुम्ही असं बाहेर असा जरा, म्हणजे नुकतंच आज चालला होता.
हा, बाहेर आग्र्यात होतो, जे बाहेर आग्रे आहे ना त्याच्यात होतो,
हा हा, नशीब जास्त पुढं नाही गेला.
पुढे नाही गेलो. आतमध्ये किती आहे ते डोकून बघायचे, तेवढ्यात लाट झाली.
सोबत घ्यायची बाहेर मग तसंच बाहेर आलो, तसंच बाहेर आलो आम्ही.
तुमच्यासारखी माणसं आहे ना शोधून सापडणार नाही. उद्या तुम्ही गेलाव, ही म्हणलं माणसं पाहिजे औषधाला तरी सापडणार नाहीत. ही माणसं पुन्हा होणं नाही. तुम्ही जे खाल्लंय, तुमचा जो आहार आहे तो आता आहार आहे का?
नाही नाही.
नाही. मग तुम्ही खरं हिरं आहेत, असलं हिरं आहेत ना कुठं कुठं सापडतात. आपली फुलं पाया, हे पण एक हिरा आहे, बोलती कशी, तर तुम्ही हिरं आहे. ही माणसं आहे ना सापडणं अवघड आहे.
ल बाबा
तुमचा आशीर्वादच घेणं आहे. आता आम्ही काय दुसरं घेणार आहे तुमच्याकडून? दुसरं काय मिळणार आहे आणि न्यायचं काय दुसरं दावा?
काय ज्याला कळेल त्याला येते.
नाही नाही, पण तुमच्याकडून आशीर्वाद घेणं हेच आहे.
होय,
पैसा किती कमावला तरी तो पुरणार आहे का आयुष्यभर?
मग वाटतं ना पूर्ण लोकांना, काय काय लोकांना असं वाटतं ना.
पण ते कावा ते जाणारच आहे जीवानिशी.
आम्ही म्हणजे काय
पण तुम्ही माणसं परत आहे का?
ती त्यांना कळत नाही, त्याला काय
तुम्ही जे जगलाव त्याचं जीवन परत आहे का? ते खाणं परत आहे का? ते आहार परत आहे का? ते वातावरण परत आहे का? नाही. आज पैसा आहे लोकांकडं पण आयुष्य नाही. 50 पार केली ना की माणसाला दुखणं चालू होत्यात. आता तुमचं 80-90 वय, दुखणं नाही आणि काय नाही.
पटापट नाही नाही
मग तेच आहे ना सगळं. पैसा किती वाटला तरी आयुष्य परत मिळणार आहे का?
नाही.
हा, म्हणूनच चला येतो मग.
ये जा.
मंडळी, तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचं समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या मंडळी, बाकी सगळं नशिबावरती सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहीत नसतं की सकाळी मंदिरात जायचंय की स्मशानात. आपला जिव्हाळा कायम राहो. आपण स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. घरातील छोट्या मुलाकडून धडा घेतला पाहिजे, जे आपलाच मार खाऊन आपल्यालाच बिलगतं. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढणारा सुद्धा नाहीये. सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन म्हणतात. त्यामुळं माणसं जपत चला.